साळमुख पिलीव रोडवर pickup चा अपघात. साळमुख पिलीव रोडवर रोड सोल्युशन कंपनीच्या बरेच दिवस अपूर्ण पुलाच्या बांधकामामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याने वाहने चालवणे अवघड झाले आहे. चालू झालेल्या अवकाळी पावसामुळे रस्त्यांची दुरवस्था आणखीच बिकट झाली आहे. येणारी व जाणारी वाहने एकाच ठिकाणी येत असल्याने.
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स, मोडनिंब. गेल्या 25 वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता: श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क: संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर 9011035792 आणि 9423335265.
आज सकाळी मंगळवेढा येथील एक pickup अपुऱ्या पुलाच्या खड्ड्यात पडला. नशीब चांगले, pickup चालकाचा जीव वाचला, पण वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. या ठिकाणी रस्ता एवढा लहान आहे की दोन वाहने समोरासमोर आल्यास वाहन चालकांना जीव मुठीत धरूनच वाहन चालवावे लागते. या अपूर्ण पुलाचे काम आणखी किती दिवस असेच राहणार, अशी विचारणा वाहनधारकांकडून करण्यात येत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.